कराड येथे कराड ते कोल्हापूर जाणाऱ्या महामार्गावर कोल्हापूर नाक्यापासून कृष्णा हॉस्पिटल जाणाऱ्या रोडवर मध्येच एक ST महामंडळाची बस बंद पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. याबाबत पोलीस प्रशासन वाहतुकीची कोंडी दूर करण्यासाठी कोणती काळजी घेत नाही, निष्काळजीपणा दाखवत आहे असे या ट्रॅफिक जामच्या माध्यमातून जाणवत येते. त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून या ठिकाणी प्रशासनाने वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी योग्य ती काळजी घ्यावी. बिनकामाच्या का अडकवून झालं नाही पावसा नाही.